विजयी भव, एक इतिहास शाहू विचारातून निर्माण झालेला. लेखक संदीप रामराव काळे. विजयी भव या पुस्तकाचं अभिवाचन. या भागात आपण ऐकूयात AMAR PATIL, सारथीमधील संशोधन अधिकारी यांचं सारथीबद्दलचं मनोगत. मी अमर संभाजी पाटील, संशोधन अधिकारी म्हणून पुणे येथील सारथी संस्थेत 3 वर्षांपासून कार्यरत आहे. या पदावर काम करताना मला संशोधन व सांख्यिकी संकलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मराठा व कुणबी समाजाच्या युवकांना शिक्षण आणि उद्योजकता विकासासाठी मदत करण्याची संधी मिळाली आहे. सारथी संस्थेत माझ्या कार्यातील महत्त्वाची जबाबदारी म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख सारथी उच्च शिक्षण शिष्यवृत्ती योजना आणि सर सेनापती संताजी घोरपडे उद्योजकता विकास इन्क्युबेशन या उपक्रमांची अंमलबजावणी. उच्च शिक्षण शिष्यवृत्ती योजनेतून महाराष्ट्रातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना देशातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची आर्थिक अडचण दूर करून त्यांचं करिअर घडवण्याचं काम आम्ही करू शकलो, याचा मला अतिशय अभिमान आहे. उद्योजकता विकास उपक्रमाच्या माध्यमातून व्यवसाय करण्याची जिद्द असलेल्या युवकांना आम्ही आर्थिक आणि तांत्रिक पाठबळ देतो. या केंद्रातून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन ते स्वतःच्या पायावर उभं राहण्यास सक्षम होतात. विद्यार्थ्यांना मिळणारं हे मार्गदर्शन त्यांच्या जीवनाला नवीन दिशा देतं, त्यांच्या घराण्याच्या समृद्धीचा मार्ग बनतं. सारथी संस्थेतील काम करताना माझं कर्तव्य हे केवळ कामापुरतं मर्यादित नसून समाजाला शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या प्रगतीच्या दिशेनं नेण्याच्या वृत्ताशी जोडलेलं आहे. इथल्या प्रत्येक उपक्रमाचा एकमेव उद्देश म्हणजे लक्षित गटातील विद्यार्थ्यांच्या उन्नतीसाठी योग्य संधी उपलब्ध करून देणं. नवीन इमारतीत काम सुरू झाल्यावर अधिक जलद आणि प्रभावी पद्धतीनं आमचं कार्य होईल अशी अपेक्षा आहे. या कार्यात सहभाग घेऊन मला खूप समाधान आणि अभिमान वाटतो. विद्यार्थ्यांना आवाहन आहे की त्यांनी आपल्या कुटुंबाच्या, समाजाच्या, राज्याच्या आणि देशाच्या प्रगतीसाठी सारथी संस्थेच्या योजना व उपक्रमांचा लाभ घ्यावा आणि आपल्या यशाचा वारसा पुढे नेण्याचं व्रत स्वीकारावं.